नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं S C Publication या चॅनलवर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही महत्त्वाचे करंट अफेअर्सवरती प्रश्न तयार होतात ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही चॅनलवर नवीन आहात, अजून चॅनल आपला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहिला प्रश्न आहे, युनेस्कोने नुकतेच कोणते भारतीय राज्य हेरिटेज पर्यटनासाठी अव्वल स्थान म्हणून घोषित केले आहे? तर कोणते स्थान घोषित केलेले आहे? तर पश्चिम बंगाल हे स्थान अव्वल स्थान म्हणून घोषित केलेले आहे भारतीय राज्य हेरिटेज पर्यटनासाठी. नेक्स्ट क्वेश्चन, जागतिक व्यापार संघटनेच्या माहितीनुसार सध्या कोणता देश जगातील सर्वाधिक मोठा पुरवठादार देश म्हणून समोर आला आहे? तर कोणता देश आहे? तर चीन हा देश आहे. अग्नी वॉरियरची तेरावी आवृत्ती कोठे आयोजित करण्यात आली होती? तर अग्नी वॉरियरची तेरावी आवृत्ती ही आपल्या महाराष्ट्र राज्यातील देवलाली येथील फील्ड फायरिंग रेंज या ठिकाणी आयोजित करण्यात आली. पहा, आपला पुढचा प्रश्न आहे, सर्वोच्च न्यायालयाने कामाच्या ठिकाणी पॉश कायद्याचे प्रभावी अंमलबजावणीचे निर्देश दिले आहे. हा कायदा कशाशी संबंधित आहे? तर हा कायदा लैंगिक छळ याच्याशी संबंधित आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, पॉश कायदा हा लैंगिक छळ याच्याशी संबंधित आहे. दिल्ली उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्तीपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर न्यायमूर्ती विभू बाखरू यांची नियुक्ती झालेली आहे दिल्ली उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्तीपदी. पुढचा आपला महत्त्वाचा प्रश्न, भारतीय वंशीय कलाकार जसलीन कौर यांना कोणत्या देशाचा प्रतिष्ठित टर्नर पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आले? तर हा कोणत्या देशाचा पुरस्कार आहे? तर हा ब्रिटन देशाचा पुरस्कार आहे, लक्षात ठेवा. महाराष्ट्र साहित्य परिषदेमार्फत दिला जाणारा सुनीताबाई गाडगीळ स्मृती साहित्य पुरस्कार कोणाला जाहीर झाला? तर हा पुरस्कार पद्मरेखा धनकर आणि प्राजक्ता माळी यांना हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. कोणता पुरस्कार मित्रांनो? तर आपल्या महाराष्ट्र साहित्य परिषदेमार्फत दिला जाणारा सुनीताबाई गाडगीळ स्मृती साहित्य पुरस्कार हा पद्मरेखा धनकर आणि प्राजक्ता माळी यांना जाहीर झाला. लक्षात ठेवा मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे. चला पुढचा प्रश्न आहे, ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीद्वारा कोणत्या शब्दाला वर्ड ऑफ the year दोन हजार चोवीस घोषित करण्यात आले? तर कोणत्या शब्दाला घोषित करण्यात आलेले आहे वर्ड ऑफ the year दोन हजार चोवीस? तर ब्रेन रॉट या शब्दाला. नुकतेच महाराष्ट्र राज्याचे नवीन उपमुख्यमंत्री कोण बनले आहेत? तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे बनलेले आहेत आपल्या महाराष्ट्र राज्याचे सध्याचे उपमुख्यमंत्री. नेक्स्ट क्वेश्चन, नुकतेच महाराष्ट्र राज्याचे नवीन मुख्यमंत्री कोण बनले आहेत? तर देवेंद्र फडणवीस हे बनले आहेत आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री.
त्रेचाळीसवी ज्युनियर खो खो पुरुष चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस ही स्पर्धा कोणत्या राज्याने जिंकली आहे? तर ही स्पर्धा आपल्या महाराष्ट्र राज्याने जिंकलेली आहे. मध्य प्रदेशातील रतापानी व्याघ्र प्रकल्प हे भारतातील कितवे व्याघ्र प्रकल्प म्हणून घोषित करण्यात आले? तर हे सत्तावनवे व्याघ्र प्रकल्प म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. तर हे कोणत्या राज्यामध्ये आहे मित्रांनो? तर मध्य प्रदेश राज्यात आहे, लक्षात ठेवा. अठ्ठ्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोठे होणार आहे? तर हे नवी दिल्ली या ठिकाणी होणार आहे अठ्ठ्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन. नेक्स्ट क्वेश्चन पहा, ए डी बीचे अकरावे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झाली? तर मित्रांनो ए डी बी म्हणजेच काय? तर ए डी बी म्हणजे एशियन डेव्हलपमेंट बँक याचे अकरावे अध्यक्ष म्हणून मसातो कांडा यांची निवड झालेली आहे. बुकर पुरस्कार दोन हजार चोवीसने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर सामंता हार्वे यांना बुकर पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आले आहे. नेक्स्ट क्वेश्चन, रॅमन मॅग्सेसे पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला मिळाला आहे? तर हा पुरस्कार हायाओ मियाझाकी यांना मिळाला दोन हजार चोवीसचा रॅमन मॅग्सेसे पुरस्कार. मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन आहात, अजून चॅनलला आपला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. सोळा वर्षाखालील मुलांना सोशल मीडिया बंदी घालणारा जगातील पहिला देश कोणता बनला आहे? तर ऑस्ट्रेलिया हा देश बनला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, आदिचुंचनगिरी हे मोरांसाठी नव्याने तयार करण्यात आलेले अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? तर हे अभयारण्य आहे कर्नाटक राज्यामध्ये. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला जानेवारी ते नोव्हेंबरपर्यंतचे संपूर्ण करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल तर ते घेऊ शकतात. मित्रांनो, यामध्ये आपण संपूर्ण टॉपिक्स कव्हर केलेले आहेत जे की परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे असणार आहेत. या पी डी एफमध्ये आपण पुरस्कार, सन्मान, महत्त्वाचे खेळ पुरस्कार, मंत्रिमंडळ, महत्त्वाच्या योजना, त्याचबरोबर जे काही आपल्या भारतामध्ये चालवलेले ऑपरेशन्स आहेत ते संपूर्ण ऑपरेशन्स आपण त्यामध्ये घेतलेले आहेत. असे बरेचसे टॉपिक्स आपण त्या पी डी एफमध्ये कव्हर केलेले आहेत मित्रांनो, जे परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे असणार आहेत. तर ज्यांना कुणाला ही पी डी एफ हवी असेल त्यांनी खाली जो नंबर दिलेला आहे त्या नंबरला तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. त्याबद्दलची तुम्हाला संपूर्ण माहिती तुम्हाला व्हॉट्सअपवर दिली जाईल. पेट्रोल, डिझेल आणि विमानाच्या इंधनाच्या निर्यातीवर कोणता कर केंद्र सरकारने रद्द करण्याची घोषणा केली आहे? तर विंडफॉल कर हा कर केंद्र सरकारने रद्द करण्याची घोषणा केली. नेक्स्ट क्वेश्चन, राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीस कोणत्या राज्यात होणार आहे? तर ही स्पर्धा उत्तराखंड या राज्यात होणार आहे. राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीस. अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या स्वागत अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? तर शरद पवार यांची निवड झालेली आहे. जय शहा हे I C सीच्या अध्यक्षपदी निवड झालेले कितवे भारतीय व्यक्ती ठरले आहेत? तर ते पाचवे व्यक्ती ठरलेले आहेत.
फिल्मफेअर ओ टी अवॉर्ड दोन हजार चोवीसमध्ये सर्वोत्कृष्ट वेब सिरीज कोणती ठरली आहे? तर the railway man ही ठरलेली आहे सर्वोत्कृष्ट वेब सिरीज. नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील पहिला व्हर्टिकल लिफ्ट रेल्वे ब्रिज कोठे कार्यान्वित करण्यात आला? तर हा रामेश्वरम या ठिकाणी कार्यान्वित करण्यात आलेला आहे, आपल्या भारतातील पहिला vertical lift railway bridge. Syed Modi आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धेच्या पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर या स्पर्धेचे विजेतेपद हे लक्ष्य सेन यांनी जिंकले आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, सय्यद मोदी आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धेचे महिला एकेरीचे विजेतेपद हे कोणी जिंकले? तर पी व्ही सिंधू यांनी जिंकलेले आहे. अमेरिकेच्या Federal Bureau of Investigation F B आयच्या संचालकपदी कोणत्या भारतीय वंशाच्या व्यक्तीची निवड करण्यात आली आहे? तर कोणाची निवड झाली? तर काश पटेल यांची निवड झाली आहे. नुकतेच कोणत्या अभिनेत्याला नटसम्राट बालगंधर्व जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? अतिशय महत्त्वाचा हा प्रश्न मित्रांनो. तर कोणाला सन्मानित करण्यात आलेले आहे नटसम्राट बालगंधर्व जीवनगौरव पुरस्काराने? तर अशोक सराफ यांना सन्मानित करण्यात आले आहे. भारतातील पहिले ग्रीन हायड्रोजन इंधन स्टेशन कोठे स्थापन करण्यात आले? तर लडाख या ठिकाणी स्थापन करण्यात आलेले आहे आपल्या भारतातील पहिले ग्रीन हायड्रोजन इंधन स्टेशन. पुढचा प्रश्न पहा, अग्नि वॉरियर दोन हजार चोवीस सैन्य अभ्यास कोणत्या देशात आयोजित करण्यात आला? तर हा अभ्यास भारत आणि सिंगापूर या दोन देशामध्ये आयोजित करण्यात आला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे महत्त्वाचे प्रश्न. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन आहात, अजून चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि हो मित्रांनो, ज्यांना कोणाला करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका पी डी एफ. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.